नमस्कार. आता अळूवडी करायची म्हटले की एकावर एक पानं ठेवून त्याचा रोल करून अळूवडी तयार केली जाते, परंतु त्याच त्याच पद्धतीने अळूवडी करण्यापेक्षा मी दाखवल्या पद्धतीने एकदा करून पहा. झटपट तरी होतेच आणि खाण्यासाठी तर अप्रतिम अशी लागते. आता नेहमीच्या अळूवड्या काय होतात, कधी कधी तेल खूप पितात, परंतु ही अळूवडी अजिबात तेल देखील पित नाही. जे कोणी पहिल्यांदाच अळूवडी करणार असाल ना त्यांच्यासाठी तर ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. छान कुरकुरीत अशी अळूवडी तयार होते. चला तर वेळ न घालवता आपण झटपट आणि ह्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. आणि महत्त्वाचं म्हणजे माझी ही रेसिपी तुम्हाला जरा तरी आवडली ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अळूवडीची पानं ही दोन प्रकारची असतात, परंतु नेहमी मी अळूवडी करण्यासाठी अशाच पानांचा वापर करते, कारण की ह्या पानाला देशी पानापेक्षा खास देखील खूप कमी अशी असते. ह्या पानांपेक्षा देशी अळूची जी पानं असतात ना त्याला खास जरा जास्त असते, एवढाच तो फरक. आता सर्व पानं आपण अशा प्रकारे फोल्ड करून ज्या अळूच्या पानाची शीर असते ना ती सुरीने कट करून घेऊयात. आता ह्या अळूच्या पानाची तुम्हाला शीर काढायची नसेल तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने ती दाबून घेतली तरीही चालेल. तर अशाच प्रकारे सर्व पानांच्या मी शिरा काढून घेणार आहे. आणि खूप कवळी अशी पानं असेल ना त्याच्या शिरा तुम्ही नाही काढल्या तरीही चालतील. सर्व पानांच्या शिरा काढून झाल्यानंतर ही पानं आपण एकावर एक अशा प्रकारे ठेवून घेऊयात. पारंपरिक पद्धतीने अळूवड्या केल्या की वेळ तर खूप जातो आणि महत्त्वाचं म्हणजे कधी कधी अळूवड्या अजिबात कुरकुरीत अशा होत नाही, त्या नरम पडतात. परंतु अशा प्रकारे ह्या वड्या तयार केल्या ना तर छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा ह्या अळूवड्या होतात. अशा प्रकारे एकावर एक पानं ठेवून झाल्यानंतर त्याचा रोल करून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तो कट करून घ्यावा. शक्य तितका तो बारीकच कट करून घ्यावा. तर अशाच प्रकारे उरलेली सर्व अळूची पानं एकावर एक ठेवून पुन्हा रोल करून अशा प्रकारे तो कट करून घेऊयात आणि शक्य तितका बारीकच कट करून घ्यावा. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे मी अळूची पानं सर्व कट करून घेतलेली आहेत. समजा आयत्या वेळी कधी पाहुणे आले किंवा तुम्हाला अळूवडी खावीशी वाटली आणि घरात अळूची पानं देखील उपलब्ध असेल ना तरी परफेक्ट अळूवडी करण्याची पद्धत आहे. आता आपण अळूवडी तर कट करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये इतर सुके जिन्नस घालून घेऊयात. तर सर्वात प्रथम एक मोठा चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक पाव चमचा हिंग. आता ह्या ठिकाणी मी दहा अळूची पानं घेतलेली आहेत. तुम्ही किती अळूची पानं घेतली ना त्यानुसार या सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं.
पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा गूळ आणि गूळ टाकल्यामुळे ह्या वडीला हलकासा गोडवा येतो, त्यामुळे अळूवडी चवीला खूप भारी लागते. एक छोटा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा, साधारणपणे एक मोठा चमचा तीळ, एक मोठा चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. अगोदर देखील आपण लाल तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे आता बेताचेच टाकावे. सर्व मसाले घालून झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मी चुरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये साधारणपणे पाव वाटी तांदळाचे पीठ, एक मोठी वाटी चाळून घेतलेले चणाडाळीचे पीठ. आता तांदळाच्या पिठामुळे वडीला छान कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. इतर मसाले आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा मीठ न टाकता आळूची पानं चुरून घेतल्यानंतरच त्यामध्ये मीठ टाकावे, त्यामुळे मिठाचा अंदाज परफेक्ट असा येईल. पाव वाटी चिंचेचा कोळ घालून व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. अर्धा तास मी पाण्यामध्ये चिंच भिजवून त्याचा कोळ काढून घेतलेला होता. आता सर्व सुके मसाले आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा आळूची पानं चुरून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला तांदळाचं पीठ आणि बेसन किती लागणार ना त्याचा अंदाज येतो, त्यामुळे चुरून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता थोडे थोडेसे पाणी घालून ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी बॅटर तयार करतो ना त्याप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यावे. बॅटर खूप घट्ट झाले की आळूची वडी ड्राय होते आणि बॅटर खूप पातळ झाले की आळूची वडी तेल खूप पिते. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण गोल भजी सोडण्यासाठी बॅटर तयार करतो ना त्याचप्रमाणे बॅटर तयार करून घ्यावे. आता अळूवडीचे बॅटर तयार झालेले आहे, तोपर्यंत एका ताटाला मी तेल लावून घेणार आहे. आता तेल लावल्यामुळे काय होतं ना, वडी जेव्हा पूर्णपणे वाफवली जाते ना ती अलगदपणे ताटातून निघाली जाते, अजिबात ती खाली चिकटत नाही. आता तयार झालेला बॅटर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका लेवलला व्यवस्थित वर खाली न येता छानपैकी आपण पसरून घेऊयात. ताटामध्ये बॅटर हे वर खाली न पसरता एकसारखं पसरलं की वडी देखील छान एकसारखी अशी होते. ताटामध्ये बॅटर छानपैकी इथे पसरून झाल्यानंतर आता त्यावरती थोडेसे तीळ टाकून घेऊयात. वडी खाताना तीळ दाताखाली आला की वडीची चव दुपटीने वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे दिसायला देखील वडी खूप सुंदर अशी तिळामुळे दिसते. एका बाजूला ताटामध्ये बॅटर पसरेपर्यंत दुसऱ्या बाजूला कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून त्यामध्ये रिंग ठेवून पाण्याला छान उकळी आल्यानंतर आता हे ताट ठेवून घेतलेले आहे. आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपण पंचवीस ते तीस मिनिटे ही वडी वाफवून घेऊयात. साधारणपणे ही अळूवडी मला वाफवण्यासाठी तीस मिनिटे लागली. तुम्हाला थोडासा कमी किंवा जास्त वेळ देखील लागू शकतो.
सुरुवातीचे वीस मिनटं झाल्यानंतर झाकण काढून ही वडी छानपैकी शिजली का नाही ते तुम्ही सुरीने पाहू शकता. आता हे ताट बाजूला काढून आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि थंड झाल्यानंतरच ह्या वड्या आपण कट करून घेणार आहोत. गरम असताना वड्या कट करायला गेल्या की हवा तसा वडीला अजिबात आकार येत नाही, त्यामुळे वडी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ती कट करून घ्यावी. दिसायला पहा किती सुंदर अशा वड्या दिसत आहे आणि तीळ लावल्यामुळे ह्या वडीची शोभा तर दुपटीने वाढलेली दिसत आहे ना. आता तुम्हाला कितपत लहान किंवा मोठ्या आकाराच्या वड्या कट करायच्या आहेत ना त्या तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकता. तर ह्या ठिकाणी पहा अलगद अशा ताटातून वड्या निघाल्या जातात, अजिबात खाली चिकटलेल्या देखील नाही. तर अशा प्रकारे वड्या वाफवून झाल्यानंतर त्या तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्हाला जेव्हा पाहिजेत ना तेव्हा डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. आता शॅलो फ्राय करताना तेलामध्ये राई, जिरं, थोडेसे तीळ, हिंग टाकून ह्या वड्या तुम्ही घालून छानपैकी तेलावरती परतून घेतला की त्या देखील खूप सुंदर अशा लागतात. सोड्याचा वापर न करता देखील छान जाळीदार आणि हलक्या फुलक्या ह्या वड्या तयार झालेल्या आहे. कोणी म्हणणार देखील नाही या अळूच्या पानापासून तयार केलेल्या आहेत. चला तर आपण ह्या वड्या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर मी तेलामध्ये एक एक करून वड्या सोडून छान दोन्ही बाजूने देखील खरपूस अशा फ्राय करून घेणार आहे. मोठ्या आचेवरती वड्या फ्राय करून घेतल्या की वडीला करपट अशी टेस्ट येते, त्यामुळे मध्यम आचेवरतीच ह्या वड्या फ्राय करून घ्याव्यात. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी ते वड्या मी हलक्याशा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेल्या आहेत. ही अळूवडी करण्याची पद्धत तुम्हाला थोडीशी तरी आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. अशा प्रकारे अळूची वडी करून पाहिली की ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूयात अशाच एखाद्या घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.